नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पित्ताविषयी माहिती बघणार आहोत. नेमकं पित्त म्हणजे काय, ते कशामुळं शरीरातलं वाढतं, ते पित्त टाळण्यासाठी काय उपाय करायचे आहेत, घरगुती काय उपाय आपल्याला करता येतील, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे शरीरातलं पित्त वाढतंय कशामुळं, तर त्याच्यामध्ये मुख्य दोन कारणं आहेत. एक म्हणजे आपला आहार आणि आपलं वागणं. तर आहारामध्ये काय होतंय, आपण कुठल्याही वेळेला आजकाल खातोय, म्हणजे ज्या वेळेला भूक लागते आहे त्यावेळेला खाण्यापेक्षा ज्या वेळेला जिभेला आपल्याला खाऊ वाटतंय, मनाला एखादा पदार्थ आवडतोय त्यावेळेला आपण ते चुकीच्या वेळेला खातोय, त्याच्यातून आपल्या शरीरातलं पचन बिघडतंय, त्याच्यातून आपल्या शरीरातला अग्नी बिघडतोय आणि शरीरातलं पित्त वाढतंय. त्यानंतर वारंवार जेवण करणं, म्हणजे एकदा खाल्ल्यानंतर परत दुसरा एखादा कुठला तरी पदार्थ खाणं, हे वारंवार आपण जेव्हा करत राहतो तेव्हा शरीरातलं पित्त जे आहे ते बिघडत असतं. अतिशय तिखट पदार्थ खाणे किंवा हिरवी मिरची, ठेचा असे पदार्थ वारंवार खाणे जे आपल्या प्रकृतीला कायमच सूट होतात असं होत नाही, तर त्या पदार्थामुळं आपल्या शरीरातलं पित्त वाढतं. आंबवलेले पदार्थ जे आहेत, इडली, डोसा, ढोकळा, हे पदार्थ, या पदार्थांचा जो गुण आहे तो स्वभावतः शरीरातील पित्त वाढवण्याचा आहे आणि हे वाढलेलं जे पित्त आहे ते आपल्या शरीरातला रक्तधातू जो आहे तो दूषित करणार आहे. त्यानंतर अतिशय मसालेदार पदार्थ खाणे, म्हणजे बऱ्याच जणांच्या भाजीमध्ये, आमटीमध्ये मसाल्याचा वापर अति जास्त प्रमाणात केलेला असतो. त्यानंतर शिळं अन्न खाणं, बऱ्याच घरातली स्त्रियांना शिळं अन्न म्हणजे कालचं राहिलेलं अन्न आज सकाळी खाण्याची सवय असते, तर ते आपल्या शरीरातलं पित्त दूषित करतं, आपल्या शरीरातला रक्तधातू दूषित करतं आणि त्यातून वेगवेगळे पित्ताचे आजार आपल्याला व्हायला लागतात. त्यानंतर लोणच्याचं प्रमाण वारंवार आपल्या जेवणामध्ये असणं किंवा लोणच्याची मात्रा जी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये घेणं, तळलेले पदार्थ म्हणजे अतिशय तेलकट असणारे जे पदार्थ आहेत, पापड वगैरे, ह्यांचं प्रमाण आपल्या जेवणामध्ये जास्त असणं. त्यानंतर विरुद्ध अन्नाचं प्रमाण वारंवार घेणं, म्हणजे कुठल्याही फळाबरोबर दूध घेणं किंवा मुगाच्या डाळीची खिचडी आहे गरम असताना त्याच्यामध्ये दूध घालून खाणं किंवा काही मासे वगैरे सारखे जे नॉनव्हेज पदार्थ आहेत तर त्याच्यामध्ये दूध घालून खाणं, या या विरुद्ध अन्नामुळं शरीरातलं पित्त वाढत असतं. त्यानंतर नॉनव्हेज जे आहे म्हणजे चिकन, मटन, फिश वगैरे यांचं प्रमाण वारंवार आणि जास्त पदार्थ मसाला वगैरे त्याच्यामध्ये जास्त घालून ते बनवलेलं असेल तर ते सुद्धा आपल्या शरीरातलं पित्त वाढवतं. त्यानंतर आपल्या विहारामध्ये काय होते तर आपण रात्री जे जागरण करतो, रात्री साधारण दहा साडेदहा नंतर ज्या लोकांचं जागरण होते त्यांच्या शरीरातलं पित्त आपोआप वाढत असतं आणि ते वाढलेलं पित्त तुम्हाला शरीराला एका ठराविक काळानंतर त्रास द्यायला सुरुवात करतं. अतिचिंता किंवा अतिशोक, एखाद्या गोष्टीचा अति जास्त प्रमाणामध्ये टेन्शन घेणं किंवा एखाद्या गोष्टीवर खूप लगेच रिॲक्ट होणं, राग लवकर येणं, ही जी लक्षणं किंवा या गोष्टी ज्या आपल्याकडून घडतात यामुळं आपल्या शरीरातलं पित्त वाढत असतं. तर हे वाढलेलं पित्त जे आहे ते कशावरून ओळखायचं किंवा कुठली लक्षणं आहेत ज्याच्यावरून आपल्या शरीरातलं पित्त वाढलं आहे किंवा आपल्याला पित्ताचा त्रास आहे हे आपण ओळखू शकतो. तर बऱ्याच जणांना असं होतं की छातीमध्ये जळजळतं, मळमळल्यासारखं वाटतं, उलटी आल्यासारखी फिलिंग होते, पण परंतु उलटी होत नाही. इपिगॅस्ट्रिक रिजन जो आहे म्हणजे छातीच्या थोडासा खालचा जो खड्डा आहे आपला, तर त्या ठिकाणी टोचल्यासारखं होणं किंवा दुखणं, पोट फुगल्यासारखं वाटणं किंवा पोटामध्ये गॅसेस झाले तसं वाटणं, बऱ्याच वेळा अपचन झालेलं असतं ज्याच्यामुळं पोट साफ होत नाही आणि मग शरीरातलं वाढलेलं पित्त जे आहे ते जर शरीराबाहेर नाही गेलं तर ते वेगळ्या पद्धतीनं शरीराला त्रास द्यायला सुरुवात करतं. बऱ्याच जणांचं या वाढलेल्या पित्तामुळं डोकं दुखत असतं, घशाशी आंबट पाणी आल्यासारखं होतं, तोंडामध्ये मुखपाक नावाचा जो आजार आहे किंवा माउथ अल्सर ज्याला म्हणतो त्याची निर्मिती व्हायला लागते, पोटामध्ये काही जखमा होतात हे वाढलेलं पित्त साठून, त्याला अल्सरेटिव्ह कोलायटिस वगैरे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर ग्रहणी नावाचा जो आजार आहे तो सुद्धा या पित्त वाढल्यामुळं आपल्या शरीरामध्ये होऊ शकतो. हे वाढलेलं पित्त जर आपण अँटॅसिड्स किंवा पित्त कमी करणाऱ्या गोळ्या घेऊन शरीरामध्ये दाबत राहिलो तर ते पित्त गॉलस्टोन म्हणजेच पित्ताचे जे खडे आहेत तर त्यांची निर्मिती करायला सुरुवात करतं किंवा ते त्वचेवाटे बाहेर पडायला बघतं किंवा अस्थमा किंवा दम्यासारखे जे आजार आहेत तर ते यातून निर्माण होतात. त्यामुळं अँटॅसिड्स घेणं शक्यतो टाळा. आता या पित्तावरती आपण उपाय काय केले पाहिजे ते आपण बघूया. तर हे जे वाढलेलं पित्त आहे आपल्या शरीरातलं तर ते कमी करण्यासाठी किंवा पित्त होऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे ते उपाय आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, जेणेकरून सूर्योदयाच्या आतमध्ये आयुर्वेदानुसार आयुर्वेदाने कधी उठायला सांगितले तर ब्राह्म मुहूर्ताला उठायला सांगितले, म्हणजे सूर्योदयाच्या आधी साधारण एक दोन ते तीन तास असा जो ब्राह्म मुहूर्त आहे तर त्यावेळेला आपण उठायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरातल्या बाकी दोषांचं नियंत्रण व्यवस्थित होतं आणि पित्ताचा त्रास होत नाही. त्याचबरोबर रात्री जी झोप आहे ती शक्यतो आत्ताच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर एक दहा साडेदहा वाजेपर्यंत आपण झोपी गेलेलो पाहिजेत, म्हणजे दहाच्या पुढं आपण जेवढं जागरण करू तेवढं आपल्या शरीरातलं पित्त वाढणार आहे. त्याचबरोबर सकाळचा जो नाश्ता आहे तो आपण व्यवस्थित करायचा आहे, दुपारचं जेवण व्यवस्थित करायचं आहे, पण संध्याकाळचं जेवण जे आहे ते आपलं सूर्यास्ताच्या आतमध्ये, सूर्यास्त होण्याच्या आतमध्ये आपलं झालेलं पाहिजे. सूर्यास्तानंतर आपण जेवढं उशिरा खाऊ, नऊ साडेनऊ दहा वाजता, तेवढा आपल्या शरीरातला अग्नी बिघडणार आहे, अग्नी बिघडणार आहे त्याच्याबरोबर पित्त बिघडणार आहे आणि एकंदरीत शरीरातले सगळे धातू बिघडून आपण आजारी पडण्यास मदत होणार आहे. त्यामुळं ते आपण टाळायचं आहे आणि सूर्यास्ताच्या आतमध्ये आपण जेवण करायचं आहे. त्याचबरोबर सकाळचा जो नाश्ता आहे त्याच्यामध्ये बऱ्याच घरामध्ये आजकाल जर बघितलं तर पोहे, उपीट आणि इडली, डोसा, ढोकळा ह्याच्याशिवाय दुसरे काही पदार्थ बनत नाहीत. तर पोह्याचं प्रमाण जे आहे ते जेवढं तुम्हाला टाळता येतील तेवढं टाळायचं आहे, कारण पोहे पचायला प्रचंड जड आहेत असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे आणि ते पोहे पचवण्यासाठी शरीराला अतिरिक्त पित्ताची निर्मिती करावी लागते. पोहे पचून जातात आणि राहिलेलं पित्त शरीराला त्रास द्यायला लागतं आणि वारंवार वर्षानुवर्ष आपण जेव्हा ते करत राहतो तेव्हा मग आपल्याला पित्ताचे आजार चालू होतात. त्यामुळे पोहे शक्यतो टाळा. आंबवलेले पदार्थ जे आहेत, इडली, डोसा, ढोकळा ह्यांचं प्रमाण जेवढं तुम्हाला कमी करता येईल तेवढं कमी करा. हे जे पदार्थ आहेत ते शक्यतो तुम्हाला कधी खायचे असतील तर घरी बनवून खावा, कारण बाहेरचं पीठ जे आहे ते किती दिवस आंबवलेलं आहे ते तुम्हाला समजणार नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही हे केल्यानंतर त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी जी आहे ती अवश्य खावा, कारण ओलं खोबरं किंवा नारळ जो आहे तो आपल्या शरीरातलं पित्त कमी करण्यासाठी मदत करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या आहारामध्ये तुपाचा समावेश जो आहे तो अत्यंत गरजेचा आहे. म्हणजे तूप जे वापरायचं आहे ते गाईचं तूप वापरायचं आहे, आपल्या देशी गाईचं तूप वापरायचं आहे आणि शक्यतो घरी केलेलं तूप वापरा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही भेसळ असणार नाही आणि तुम्हाला त्या तुपाचा फायदा होईल. तूप साखर पोळी असं जरी आपण खाल्लं तरी आपल्या शरीरातलं पित्त कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर अजून मी तुम्हाला काही पदार्थ सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचा पित्ताचा त्रास फक्त या खाल पदार्थांनीच कमी होणार आहे, बाकी वेगळं औषध तुम्हाला घ्यायची गरज पडणार नाही आहे. तर त्याच्यामध्ये साळीच्या लाह्या म्हणून मिळतात, आपण लक्ष्मीपूजेला जे वापरत असतो दिवाळीमध्ये, तर त्या साळीच्या लाह्या आजकाल सगळीकडे मिळतात. तर त्या साळीच्या लाह्या नुसत्या खाल्ल्या तरी पित्ताचा त्रास कमी होतो. उलटी होत असेल आणि त्या एक मूठभर साळीच्या लाह्या खाल्ल्या तर ती उलटी थांबण्या थांबण्यासाठी मदत होते. त्याचा चिवडा आपण तुपामधला चिवडा करून खाऊ शकतो, दुधामध्ये त्या भिजवून आपण खाऊ शकतो. त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्यापासून तयार केलेला गुलकंद जो आहे तर तो हे पित्त कमी करण्यासाठी खूप उपयोगी पडतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेला पदार्थ म्हणजे आवळा. आवळा जेव्हा ताजा मिळेल तेव्हा तो रोज एक आवळा खाय खाण्यासाठी काही हरकत नाही आहे. आवळा हा शरीरातलं पित्त कमी करण्यासाठी एक चांगला उपाय आहे. बारा महिने आवळा मिळत नसल्यामुळं आपण त्याचा मोरावळा करून ठेवू शकतो, म्हणजे खिसलेला करा किंवा पाकातला करा, आवळा कँडी करून ठेवा आणि ती तुम्हाला दुपारी पित्ताच्या काळामध्ये किंवा सकाळी अनुशीपोटी जर तुम्ही ती घेतली आवळा कँडी तर तुमचं शरीरातलं पित्त कमी होण्यासाठी मदत होईल. तर आता हे जे पित्त आहे हे जेव्हा आपल्याला त्रास होत असतो तेव्हा ते शरीराच्या बाहेर गेलं पाहिजे. मग एकतर वमना वाटे म्हणजे उलटीद्वारे शरीरातून ते पित्त बाहेर काढून टाकलं पाहिजे किंवा विरेचनावाटे ते पित्त शरीराच्या बाहेर गेलं पाहिजे. विरेचन म्हणजे एक आयुर्वेदाने सांगितलेलं पंचकर्म आहे ज्याच्यामध्ये जुलाबाद्वारे शरीरातलं पित्त बाहेर काढून टाकलं जातं. तर विरेचन ही पित्ताची ट्रीटमेंट आहे. त्यामुळे शरद ऋतू जेव्हा असतो, निसर्गामध्ये जेव्हा हीट वाढलेली असते साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळामध्ये, तर त्यावेळेला हे विरेचनाचा विरेचनाचं जे पंचकर्म आहे तर ते आपण करायचं, जेणेकरून आपल्या शरीराची संपूर्ण शुद्धी याच्यामध्ये होते, पि शरीरातलं वाढलेलं पित्त निघून जाण्यास मदत होते, पोटातला अग्नी चांगला होतो आणि पित्ताचा त्रास काही होत नाही.
तर त्याच्यामध्ये आपल्या प्रकृतीनुसार वेगवेगळी औषधं असतात विरेचनासाठी, परंतु ते विरेचनाचं औषध दर वर्षातून एकदा निरोगी व्यक्तीनं सुद्धा करून घेतलं पाहिजे. तर आता हे विरेचन तर आपल्याला करायचंच आहे, पण विरेचनाबरोबर घरच्या घरी आपण काय करू शकतो, तर ज्या दिवशी आपल्याला सुट्टी आहे, आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसातून एक दिवस एरंडेल तेल जे आहे त्याचा वापर आपण करू शकतो. साधारण ए एक आपला पोह्याचा चमचा जो आहे तर तो एक पाच एम एलचा पकडला तर एक सहा ते सात चमचे म्हणजे साधारण एक तीस एम एलपर्यंत आपल्या प्रकृतीनुसार आपण एरंडेल तेल घेऊ शकतो. शक्यतो ते कोमट पाण्यातून घ्यायचं आहे, दुधातून सुद्धा घेतलं तर ते चालतं. त्याच्यामुळं ते घेतल्यानंतर काही तासानंतर तुम्हाला जुलाब होतील. एक पाच ते सहा जुलाब जरी झाले तरी तुमच्या शरीरातलं वाढलेलं पित्त जे आहे, दूषित पित्त जे आहे ते शरीरावर श ते जुलाबावाटे बाहेर निघून जाण्यासाठी मदत होईल आणि तुमचा अग्नी जो आहे तो प्रदीप्त होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर या वाढलेल्या पित्तासाठी रक्तमोक्षण म्हणून एक पंचकर्मातला जो प्रकार आहे तर तो करायचा आहे. म्हणजे जळू लावून शरीरातला अशुद्ध रक्त काढायचं किंवा स्काल्पवेननी शरीरातला अशुद्ध रक्त शरीराच्या बाहेर काढायचं. त्यामुळं पित्तावरचा लोडसुद्धा कमी होतो आणि नवीन रक्ताची निर्मिती झाली की चांगल्या प्रकारचं पित्त शरीरामध्ये निर्माण होण्यासाठी मदत होते. तर या पित्ताची ट्रीटमेंट जी आहे ती जावयाप्रमाणे करायची असते. म्हणजे पित्ताचे पित्तासाठी काही लोकांना एखादा पदार्थ सूट होतो, तोच पदार्थ दुसऱ्या पित्त प्रकृतीच्या माणसाला सूट होत नाही. त्यामुळं एखादा पदार्थ आपल्याला सूट होतोय का हे बघून थोडंसं आपण आपल्या खाण्यापिण्यामध्ये पदार्थ ठेवायचे आहेत. ताकसुद्धा काही लोकांना चालतं, काही लोकांना चालत नाही, पण घरचं ताजं जर ताक असेल तर ते पित्त कमी करण्यासाठी मदत करणार आहे. त्यानंतर दूध जे आहे ते सुद्धा आपल्याला उपयोगी पडणार आहे. गाईचं दूध, गाईचं तूप ह्याचा वापर जर आपण आपल्या रुटीनमध्ये ठेवला तर आपल्या शरीरातलं पित्त कमी होण्यासाठी मदत होणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की आपण एक चांगल्या पद्धतीचं अन्न खातोय किंवा आपण फक्त घरचंच अन्न खातोय तरीसुद्धा आम्हाला हा पित्ताचा त्रास का होतोय किंवा आपण आजारी का पड पडतोय. तर ह्याच्या कारणामध्ये आपण जर बघायला गेलो तर आजकाल आपल्याला जी फळं मिळत आहेत किंवा ज्या भाज्या मिळत आहेत तर त्या त्याचं बी जमिनीत लावल्यापासून एकतर बियाणं हायब्रीड आहे, त्यानंतर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची फवारणी केलेली आहे, त्यानंतर बरीच फळं वगैरे आहेत ती वेगवेगळ्या केमिकल्समध्ये पिकवलेली असतात. त्याचं उत्पादन जास्त घेण्यासाठी वेगवेगळे पेस्टिसाइड्स, केमिकल्स त्याच्यावरती मारले जातात आणि त्यामुळं त्या आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार, त्यामध्ये कॅन्सरसारखे भयानक आजार यातून निर्माण होत आहेत. आणि हे विष जे आहे ते शरीरामध्ये टिकून राहू नये आणि आपल्या शरीरातल्या धातू शरीरातले जे धातू आहेत ते बिघडू नयेत ह्याच्यासाठी म्हणून पंचकर्म करणं किंवा विरेचनासारख्या या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आपल्या शरीरातल्या वात, पित्त आणि कफ या तीन तीन दोषांचं संतुलन राखा, पंचकर्म करून घ्या. धन्यवाद.